पिछली बार जब हम आए थे तो मन में कुछ सवाल थे, आप बस मुझे बस प्रेम भक्ति दे दो बस.
भारताचा क्रिकेटपटू virat kohli आणि त्याची पत्नी anushka sharma हे दोघंही अनेकदा उत्तराखंड येथील नीम करोली बाबा यांच्या आश्रमाला भेट देताना दिसतात. तसंच अनेकदा त्यांना भारतात असो किंवा लंडनमध्ये कीर्तन कार्यक्रमात दंग झालेला आपण पाहिलंच आहे. आता नुकतंच हे दोघंही वामिका आणि अकायला घेऊन वृंदावन येथे प्रेमानंद महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी पोहोचलेत. दोघांनी हात जोडून महाराजांना नमस्कार केला आणि त्यांच्याशी संवाद साधला. याचा व्हिडिओ प्रेमानंद महाराजांचा सोशल मीडिया पेजवर त्यांनी शेअर केलाय. वृंदावन येथे प्रेमानंद महाराजांचा आश्रम आहे. लाखो भाविक त्यांना फॉलो करतात. विराट अनुष्काही त्यांचा सत्संग ऐकतात. नुकतंच या दोघांनी प्रेमानंद महाराजांचं दर्शन घेतलं आणि याचा व्हिडिओ महाराजांच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर करण्यात आलाय. अनुष्काने साष्टांग दंडवत घालत त्यांना नमस्कार केला. त्यांच्यासोबत वामिका आणि चिमुकला अकायही दिसून आले. मन प्रसन्न आहे असं प्रेमानंद महाराजांनी त्यांना विचारलं. विराटने हसतच होकार दिला. नंतर अनुष्का म्हणाली,
पिछली बार जब हम आए थे तो मन में कुछ सवाल थे और मुझे लगा कि पूछूंगी, लेकिन जो भी बैठा था वहां पे उन सबने कुछ ना कुछ वैसा सवाल कर लिया था. और जब मैं आपके पास आने का यहाँ पे हम बात कर रहे थे मनोज जी से, और फिर मैं आपसे मन ही मन बात कर रही थी कि कुछ जो सवाल मेरे आ रहे थे, अगले दिन मैं एकांतिक वार्तालाप खोलती थी और कोई ना कोई वो सवाल पूछ रहा था.
प्रेमानंद महाराज म्हणाले, तुम्ही खूप बहादूर आहात. एकदा संसाराला लागलं की नंतर या भक्ती मार्गावर येणं फार कठीण असतं. आम्हालाही वाटतं की तुमच्या भक्तीचा विशेष प्रभाव यांच्यावरही पडेल. देवावर विश्वास ठेवा, नामस्मरण करा आणि प्रेमाने राहा. विराट अनुष्काच्या या व्हिडिओवर क्रिकेट प्रेमींनी कमेंट्स केल्यात. आता कोहलीचं कमबॅक होणार, अनेक शतकं झळकवणार हा कोहली, अशा प्रतिक्रिया उमटताना दिसतात. तसंच विराटला धार्मिक मार्गावर आणण्यासाठी अनेकांनी अनुष्काचं देखील कौतुक केलं.